जत तालुका हा कायमस्वरूपी दुष्काळ तालुका म्हणून ओळखला जातो आणि याची परिस्थिती बदलण्यासाठी प्रांत साहेब, त्याच्याबरोबर वन अधिकारी यांच्या समेत सगळे तलाठी, सामाजिक संघटना, सामाजिक संस्था यांचा सहभाग करून आज जत तालुक्यात एक वृक्ष लागवडीची मोठ्या प्रमाणावर चळवळ उभा करण्यासाठी आज या निमित्तानं एक प्राथमिक बैठक आज या निमित्तानं घेतली आणि ती बैठकीनंतर वन विभागाने प्रांतसाहेब एक जागा आपण आयडेंटिफाय करून साधारणतः 20 हेक्टर हे वृक्ष लागवडीचं यावर्षी सगळ्यांच्या माध्यमातून एकाच ठिकाणी वृक्ष लागवड करायची आणि त्याचबरोबर प्रशासनाच्या माध्यमातून जिथं जिथं त्यांचे ऑफिसेस असतील त्या ऑफिसेसच्या माध्यमातून सगळे वृक्ष लागवड करणे, त्याचबरोबर जत नगर परिषदेचे सगळे ओपन स्पेस हे वृक्ष लागवड कंपल्सरी झाले पाहिजे, अशा पद्धतीचे या मीटिंगच्या अनुषंगानं आज बैठकीच्या अनुषंगानं आज आदेश देण्यात आलेले. आणि आजच दुपारी वन अधिकारी आणि प्रांतसाहेब बसून त्याचं प्लॅनिंग करतील आणि त्या पद्धतीनं या तालुक्यातलं वृक्ष लागवड या ठिकाणी वाढवण्यासाठी प्रयत्न केला जाईल.